काल जो बलात्कार झालेला आहे, पहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहरच्या वतीने त्या गोष्टीचा मी निषेध जाहीर करते. आणि असे प्रकार, बलात्कार असेल, चैन चोर असतील, घरफोड्या असतील, रिव्हॉल्वर दाखवणं असतील, अशा बॅक टू बॅक महिन्यातनं दोन दोन वेळा ह्या गोष्टी लोणावळा शहरासारख्या ठिकाणी, जे आपण हिल स्टेशन म्हणतो, इथं 4 महिन्यामध्ये अनेक ठिकाणांवरनं पर्यटक येतात. तर ह्या अशा गोष्टी जर होत असतील तर आपल्या पत्रकार माध्यमातून किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रभर पसरल्या जातात आणि त्यामुळं ह्या ठिकाणी पर्यटकांसाठी येणाऱ्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. लोणावळा शहरातील महिलांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की आम्ही सुरक्षित आहोत का? कारण आमच्या घराच्या दरवाजाच्या बाहेर निघालं तरी चैन ओढली जाते, आमच्या घराच्या आजूबाजूला कुठली तरी महिला बलात्कार करून फेकली जाते. तर हे कितपत योग्य आहे आणि मग ह्याच्यावर प्रशासन काय करतंय? तर आज आम्ही साहेबांना निवेदन दिलेले आहे, साहेबांशी चर्चा केली, साहेबांनी आश्वासन दिलंय. पण माझी आपल्या पुणे जिल्ह्याचे SP आहेत गिल साहेब, ह्यांना एक माझी विनंती असणार आहे की आपण लोणावळा हा पर्यटन स्थळ आहे, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यावं, ह्यांना जेवढा शक्य होईल तेवढा स्टाफ तुम्ही अवेलेबल करावा आणि ह्या गोष्टी जितक्या आटोक्यात आणता येईल त्याचा प्रयत्न करावा. ह्या जर गोष्टी वारंवार घडत गेल्या तर ह्याचा परिणाम ह्या लोणावळा शहराचं नाव खराब होणार आहे, ह्या डिपार्टमेंटचं नाव खराब होणार आहे. इथल्या स्थानिक जे राजकीय पक्षाचे विविध नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा कुठल्या पक्षाचे शहर अध्यक्ष असतील, ह्यांची नावं कुठंतरी ह्या अशा कांडमुळं खराब होतात. तर साहेबांना माझी एक मनापासून विनंती आहे की ह्याच्याकडे गांभीर्याकडे बघून ह्या गोष्टीचा लवकरात लवकर काहीतरी उलगडा करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे.
खरं तर अतिशय निंदनीय आणि अगदी संवेदनशील घटना कालची घडलेली आहे. महिलांवरील अत्याचार, मुलींवरील जे काही विनयभंग होत आहेत, या लोणावळा शहरामध्ये मागील काही काळापासून चेन स्नॅचिंगचे प्रकार वाढले. मंदिरामध्ये दरोडे पडलेत, मंदिरातल्या दानपेट्या नेलेल्या आहेत, दुकानं फोडलीत, बंदुकीचा धाक दाखवून दुकानामध्ये दरोडेखोर घुसता येते आणि अशा घटना वारंवार होत असताना कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही या ठिकाणी साहेबांना आमचं निवेदन, आमचे म्हणणं मांडण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्या अनुषंगाने साहेबांनी कालच्या प्रकारामध्ये अगदी 10 तासातच त्याचा छडा लावत त्या गुन्हेगाराला पकडले आणि पुढच्या कारवाईसाठी त्याला पुढे रवाना केलं आहे. साहेबचं आम्ही निषेध केल्यानंतर आम्हाला उत्तर दिलं की आम्ही कुठे कमी पडत नाही आहे, परंतु कुठेतरी या ठिकाणी त्यांना मनुष्यबळ कमी आहे. या ठिकाणची व्यवस्था जी आहे, जसं की CCTV वगैरे जे त्यांना तपासाला मदत करू शकतात, त्याचा अभाव आहे आणि त्यातून एक चांगल्या प्रकारचा तपास करत आम्ही या सगळ्याचा छडा लावू. भविष्यामध्ये असे कुठलेही प्रकार घडणार नाहीत अशी साहेबांनी आम्हाला या ठिकाणी ग्वाही दिली आहे. आणि लोणावळा शहरामध्ये ज्या काही नागरिकांना त्यांनी आव्हानही केलं आहे की आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं की CCTV असतील किंवा त्या ठिकाणी पथदिवे असतील, या सर्वाची व्यवस्था चोख ठेवावी, जेणेकरून आमच्या तपासामध्ये आम्हाला मदत होईल.
पोलीस प्रशासन पुणे जिल्हा असेल किंवा मावळ तालुका असेल, लोणावळा शहर असेल, आपल्या लोणावळा शहरामध्ये हाकेच्या अंतरावर असणाऱ्या डॉक्टरांचं घर आहे, त्या घरात चोरी होती, चोर पोलिसांसमोर पळत जातात, हे चैन चोर चौकात चोरी करतात, हे वचक राहिलेली नाहीये. कुठंतरी मला असं वाटतं पोलिसांनी आपला एक ठामपणे भूमिका जर निभावली आणि जे तुमचे बीट वाटून दिलेले आहेत त्या बीटवर जो अंमलदार नेमलेला आहे तो प्रामाणिकपणे काम करतोय का, तो ड्युटीवर काही गैरप्रकार करतो का, तो नशेत असतो का, ह्याचा सुद्धा SP साहेबांनी किंवा PI साहेबांनी खुलासा केला पाहिजे. वारंवार हे वचक न राहिल्यामुळे ह्या वारंवार गोष्टी घडतात आहे. आणि हे आता आज आम्ही निवेदन दिलंय, ह्याच्या पुढे जर अशी कुठली घटना घडली तर निवेदन द्यायला येणार नाही. सरळ सगळे पोलीस केबिनच्या बाहेर काढून त्यांना सुद्धा आमच्या बरोबर आंदोलनाला बसू, हाच माझा इशारा आहे.
लोणावळा शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 287/25 हा आज दुपारी दाखल करण्यात आलेला होता. एका मुलीवर 3 लोकांनी अत्याचार केल्याची FIR होती, परंतु त्याच्यात एक आरोपी निष्पन्न झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.